वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीत सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्या जीवनावर परिणाम होतो. बरेच लोक वास्तूंमध्ये विश्वास ठेवतात. अशा परिस्थितीत आपण किंवा घरातील सदस्य सतत आजारी राहत असेल तर त्याच्या घरात वास्तुदोष आहे. घरातील वास्तुदोष कुटुंबातील सदस्यावर परिणाम करू शकतात. तर आज आपल्याला या व्हिडिओद्वारे वास्तुदोषाबद्दल सांगणार आहे. त्याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होतो, तसेच त्यावरील उपायाबद्दल जाणून घेणार आहोत. असे केल्याने तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जर आपल्या घरासमोर एखादा खड्डा असेल तर यामुळे कुटुंबाला मानसिक त्रास आणि तणावाची समस्या निर्माण होते. तो खड्डा भरा आणि घरासमोर घाण नसल्याचे सुनिश्चित करा. तुम्ही जेव्हाही जेवण कराल तेव्हा लक्षात घ्या की आपला चेहरा उत्तर किंवा पूर्वेकडील दिशेने असावा. असे केल्याने आपल्याला पोटाचे त्रास होणार नाही, तसेच आपलं पचन देखील चांगलं होईल. जर आपल्या घरासमोर एखादे मोठे झाड किंवा खांब असेल आणि त्याची सावली घरात पडत असेल तर हा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराबाहेर दोन्ही बाजूंनी स्वस्तिकचं चिन्ह काढावे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या शयनकक्षात जुन्या वस्तू गोळा करू नये. असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे विषाणूजन्य रोग होऊ शकतात. हे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. बेडरूम पूर्णपणे बंद करू नये. असे झाल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. बेडरूमच्या समोर कधीही आरसा असू नये. ज्यांना मानसिक त्रास होत आहे त्यांनी बीमपासून दूर राहावे. त्याशिवाय शयनगृहात कधीही देवाची कोणतीही मूर्ती किंवा चित्र ठेवू नयेत. घराच्या दक्षिण कोपऱ्यात दररोज लाल रंगाचे बल्ब आणि मेणबत्त्या पेटवणे आवश्यक आहे. यामुळे घरातील कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहील.
तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.